नमस्कार मंडळी, मी निकिता मोरे गाथा संघर्षाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत आहे शिक्षक, लेखक, कवी नितीन सर. तर आज आपण त्यांचा प्रवास जाणून घेऊयात.
नमस्ते.
तर नितीन सर, आज तुमचं आमच्या चॅनलमध्ये खरंच मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तर तर आज आम्हाला तुमच्या प्रवासाबद्दल आमच्या प्रेक्षकांना आम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तर तुम्ही आज आम्हाला तुमच्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम मी या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. तुमच्या चॅनलला शुभेच्छाही देतो आणि सुरुवात करतो. खरं तर वयाच्या सोळाव्या वर्षी जेव्हा मी दहावीत होतो तेव्हा प्रथम मी एक कविता लिहिली आणि त्या कवितेपासूनच माझ्या लेखन प्रवासाला सुरुवात झाली होती. आणि हळूहळू कविता लिहित लिहित कथा कधी लिहायला लागलो हे मला कळलंच नाही.
म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच आवड होती की कसं, म्हणजे लहानपण कसं गेलं ते सांगा तुमचं, कसं तुमच्या घरून तुम्हाला सपोर्ट होता का?
तसं बघितलं तर आमच्या घरामध्ये कुणीही लेखन क्षेत्रामध्ये नाहीये. मुळात आमच्याकडं शिकलेलंच नव्हतं कुणी जास्त.
हम्म.
माझे वडील तिसरी चौथी शिकलेले होते. आमचं मूळ गाव म्हटलं तर आम्ही नगरचे, परंतु माझे आजोबा इथं आले पुण्यामध्ये सर्वप्रथम.
हम्म.
काही काळ आम्ही शिवाजीनगर, त्यावेळेला भांबुर्डा होतं, तिथं आमचे आजोबा आणि आजोबांना आठ मुलं आणि तीन मुली होत्या, म्हणजे असं एकूण अकरा मुलं त्यांना होती आणि बरंच मोठं कुटुंब होतं.
हम्म. ते शिक्षणाचा वारसा होता का घराला?
नाही नाही, अजिबात शिकलेले नव्हते आमचे आजी आजोबा. आणि आजोबा माझे भाजी विकायचे, भाजी विकण्याचं काम करायचे.
हम्म.
आणि मग नंतर त्यांनी एक छोटासा गाळा घेतला होता भाजीचा, तो भाजी विक्री करूनच ते त्यांनी मुलांना वाढवलं.
हम्म.
त्यामुळं मोठं कुटुंब आणि अत्यंत गरीब प्रतिकूल परिस्थिती होती, त्यामुळं शिकवता नाहीच आलं. म्हणजे माझे कुठलेच चुलते चुल माझ्या आत्या वगैरे कुणीच शिकले नाही जास्त.
हम्म.
माझी आईच फक्त त्यातल्या त्यात नववी शिकलेली होती, परंतु वडील वगैरे सगळे चुलते वगैरे माझे असे तिसरी चौथीच शिकले ते.
हम्म.
आणि
तुम्हाला शिक्षणासाठी कोणी प्रोत्साहित केलं?
मग नंतर आम्ही इथं बोपखेल म्हणून गाव आहे आपल्या खडकीच्या जवळ, तिथं आम्हाला एक छोटीशी जागा मिळाली राहण्यासाठी माझ्या आजोबांना, आणि मग तिथून आम त्यांचा प्रवास सुरू झाला.
हम्म.
मग भाजी विकूनच त्यांचं प्रपंच चालायचा, कुटुंब चालायचं. मग नंतर मी जिल्हा परिषद शाळा, बोपखेलच्या जिल्हा परिषद शाळेमध्येच मी ऍडमिशन घेतलं होतं. माझ्या वडिलांनी मला तिथं घातलं होतं. पहिली ते सातवी शिक्षण माझं तिथंच झालं. आणि घरात कोणी शिकलेलं नसल्यामुळं असं वाचनाची वगैरे कोणाला फार आवड नव्हती. पण माझा मोठा भाऊ होता, मला एक मोठा भाऊ आणि दोन बहिणी, असं आम्ही चौघ जण होतो. तर मोठ्या भावाला थोडी वाचनाची आवड असल्यामुळे त्यावेळी तो लायब्ररीतून वगैरे किंवा रस्त्यावर पुस्तकं मिळायची त्या काळामध्ये विकत, तर ती आणायचं आणि मग ती वाचता वाचता मला वाचनाची गोडी निर्माण झाली. आणि वाचता वाचता शाळेमध्ये सुद्धा मी वक्तृत्व, भाषण वगैरे असायचं जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्याच्यामध्ये परिपाठामध्ये पुढे यायचो आणि त्यामध्ये मी बोलायचो त्यावेळेला. आणि मग अशा पद्धतीने वाचनातनच मग नंतर मग सोळाव्या वर्षी मला कविता पहिल्यांदा मी लिहिली, सर्वात प्रथम दहावीला असताना. आणि तिथून पुढे मग हळूहळू प्रवास सुरू झाला.
म्हणजे तुम्हाला ते लहानपणा म्हणजे ते तुम्हाला असं वाटायचं का की हा मला ते म्हणजे ते म्हणतो ना आपण लेखकाला आतमधूनच असतो तो शब्द त्याला सुचतात.
हा हा ती प्रेरणा वाटायची ना, नक्कीच वाटायची. कारण कसं असतं की लेखन ही सुद्धा एक दय देवाने दिलेली देणगीच आहे, म्हणजे ते <laughs>
हा ते कारण कोणाला एक शब्द सुचतच नाही ना कोणाला.
नाही सुचत, बरोबर आहे. त्यामुळे ती देणगीच आहे आणि त्याबद्दल ईश्वराचे मी मनपूर्वक म्हणजे कृतज्ञता व्यक्त करतो मी, कारण त्यांनी मला याच्यासाठी निवडलं. आणि मग हळूहळू मग दहावी नंतर मी कविता लिहायला लागलो. कॉलेजला गेल्यानंतर
म्हणजे तुमचं लेखन करण्याचा प्रवास दहावी पासून चालू झाला.
दहावी पासून सुरू झाला. त्याच्या आधी मी वाचन करायचो भरपूर, म्हणजे अगदी पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, मंगेश पाडगावकर वगैरे असं मी जसं मिळेल जेवढं मिळेल तेवढं वाचत होतो.
हा.
अगदी सिनेमाचं वाचायचो, क्रिकेटवरचं वाचायचो. पण त्या वाचनातनं मग प्रथम दहावीला असताना मी कविता लेखनातूनच माझ्या लेखनाला सुरुवात झाली. नंतर कॉलेजमध्ये गेल्यावर मी कथा लिहायला लागलो आणि मग अशा पद्धतीने तो प्रवास सुरू झाला.
अजून पुढे मग कसं तुमचं विस्तारित झालंय सगळं?
आता तसं सांगायचं तर आमची घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती आणि माझ्या आईला किडनीचा प्रॉब्लेम होता. तिच्या दोन्ही किडन्या खराब झालेल्या होत्या. त्यामुळे मी आठवी नववीला असल्यापासूनच आमच्या घरामध्ये खूप म्हणजे आर्थिकदृष्ट्या वडील पण माझे साधे कामगार होते पाटबंधारे खात्यामध्ये, त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही खूप कमकुवत होतो. परंतु आई वडिलांना शिक्षणाची खूप आवड होती आणि आमच्या गावामध्ये महत्वाचं म्हणजे आम्ही जिथं राहायचो त्याच्या आजूबाजूला वातावरण शैक्षणिक अजिबात नव्हतं त्यावेळेला. म्हणजे अगदी प्रचंड आमच्या गावामध्ये क्वचित एखाद दुसरा मुलगा दहावीपर्यंत जायचा अशी परिस्थिती होती अगदी.
हा.
त्यामुळे शिक्षणाचं वातावरण नव्हतं. त्यानंतर दारू, जुगार वगैरे यांचा आजूबाजूला खूप वावर होता. त्यामुळं मुलं बिघडण्याचं प्रमाण जास्त असायचं त्यावेळेला. अर्थात तो अज्ञानाचा भाग होता त्या लोकांचा, त्याच्यामुळे त्या गोष्टी होत होत्या. पण प्रतिकूल वातावरण होतं, म्हणजे शिक्षणालाच अनुकूल नव्हतं. मग तिथं लिखाणाला कुठं कुठनं असणार ना.
पण आई वडिलांना शिक्षणाची आवड होती, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला जिल्हा परिषद शाळेतून का होईना पण शिक्षणासाठी पाठिंबा दिला. आणि आम्हाला चौघांनाही नंतर मग मी आठवी नंतर सातवी नंतर मी आठवीला दापोडीच्या शाळेमध्ये होतो, स्वामी विवेकानंद शाळा.
हम्म.
आणि मग तिथं हळूहळू माझी शिक्षणाला सुरुवात झाली. परंतु काय असायचं की आमच्या संपूर्ण गावामध्ये आणि आमच्या आजूबाजूला आमच्या आळीमध्ये शिक्षणाकडं रुची असलेले मुलंच नव्हती आणि पालक पण अज्ञानी असल्यामुळे ते मुलांना तसं प्रोत्साहन देत नव्हते. त्यामुळं माझे स्वतःची खूप कुचंबना व्हायची कधी कधी, कारण ती मुलं वेगळ्या मार्गाने जात असायची. मलाही कधी कधी वाटायचं की आपणही हे सगळं करावं, हा ते सगळं एन्जॉय करावं, हे करावं.
आपणही ते एन्जॉय करावं.
पण आईची आणि वडिलांची असल्यामुळे मी थोडासा तिथं आवर मला घातला आणि मग नंतर आपोआपच शिक्षणाची गोडी निर्माण झाली आणि मग त्या सगळ्या परिस्थितीत पण मी शिकत गेलो.
हा, म्हणजे परिस्थितीने तुम्हाला शिकवलं.
हा, परिस्थितीतून मग मी थोडंसं त्या सगळ्या गोष्टींमध्ये राहून सुद्धा मी असं ठरवलं की नाही, आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला या परिस्थितीतून, या प्रतिकूल परिस्थितीतून आपण बाहेर येऊ शकत नाही, आपलं आयुष्य चांगलं घडवू शकत नाही. आणि याचं श्रेय खरं आई वडिलांचे संस्कार आणि माझं वाचन, कारण वाचनातूनच मला त्या गोष्टी समजत गेल्या, नाहीतर मग एवढं ज्ञान त्यावेळेला आलंच नसतं की आपण शिक्षण घेतलं पाहिजे.
केलं.
आणि माझे भाऊ बहीण हे सुद्धा थोडेसे वाचत असल्यामुळे, शिकत असल्यामुळे मोठे होते माझ्यापेक्षा ते, हा त्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिला.
त्याच्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळालं.
आणि मग असं सुरू झाला माझा प्रवास. दहावीला मला ऐंशी टक्के मार्क होते त्यावेळेला आणि पुढे चांगलं म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे करायचं असं डोक्यात होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे काही शक्य झालं नाही.
हम्म.
त्याचबरोबर मला
म्हणजे शिक्षक शिक्षक होणं हे तुम्हाला लहानपणापासून तुमचं ठरलेलं नव्हतं.
नाही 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 खरं सांगायचं तर तसं ध्येय नव्हतं माझं. मला एकतर इंजिनियर व्हायचं होतं किंवा मला सिनेमाची खूप आवड होती. पण दुर्दैव असं की एफ टी आय जवळ आहे आपल्या इथं पुण्यामध्ये, Film and Television Institute of India.
हा
पण गावातलं वातावरण आणि आज शिक्षण कुणाचं नसल्यामुळं त्याबद्दल काही माहितीच नव्हती की असं आपल्या पुण्याजवळ आहे की जिथं ऍक्टिंग शिकवली जाते, जिथं लेखन शिकवलं जातं, दिग्दर्शन शिकवलं, हे काहीच माहीत नसल्यामुळं आणि घरची परिस्थिती प्रतिकूल असल्यामुळं मग काय झालं, बारावी नंतर मला लगेच वडील म्हटले की तू डीएड कर.
हा
म्हणजे त्या काळी शिक्षक या व्यवसायामध्ये लवकर नोकरी लागायची आणि घरची परिस्थिती सांभाळण्यासाठी ते अत्यंत आवश्यक होतं.
हा त्याच्यामुळं
आणि म्हणून मग मी डीएडला गेलो बारावी नंतर आणि दोन वर्षाचा डीएडचा कोर्स मी केला. त्यानंतर मग मला लगेचच जिल्हा परिषदमध्ये नोकरी लागली.
म्हणजे शिक्षक हे होणं तुम्ही म्हणजे ते प्रोफेशनली निवडलं, म्हणजे तुमच्यामध्ये पॅशन आहे की ते लेखक होणं वगैरे, किंवा तुम्हाला सिनेमामध्ये काम करायचं होतं किंवा ऍक्टर टाईप बनायचं होतं, म्हणजे तर ते तुम्ही आता त्याच्यासाठी प्रयत्न करता.
अगदी अगदी. हम्म. हा, मग त्यावेळेला कसं शक्य झालं नाही. आणि मी मागाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या आईला एका दुर्धर आजारानं ग्रासलेलं होतं किडनीच्या, त्याच्यामुळं ती तीन चार वर्ष म्हणजे अगदी बेडवरच होती आणि त्यात आर्थिकदृष्ट्याही कमकुवत, त्याच्यात तिचा औषधांचा खर्च वगैरे, त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे त्या काळी खूप म्हणजे दोन वेळच्या अन्नासाठी पण खरं सांगायचं तर संघर्ष करावा लागला.
संघर्ष करावा.
पण महत्वाची गोष्ट अशी की शिक्षण नाही सोडलं आम्ही कोणीच, म्हणजे मी पण नाही माझ्या भावंडांनी पण.
पण आज त्यामुळेच तुम्ही आज ह्या स्टेजपर्यंत येऊन पोहोचले. तेव्हा जो तुम्ही डिसिजन घेतला त्याच्यामुळे आज इथपर्यंत येऊन पोहोचले.
नक्कीच नक्कीच, त्याच्या मागे शिक्षणाचाच खरं खूप मोठा हातभार आहे, माझ्या आईवडिलांचे संस्कार आणि वाचन याच्यामुळे.
आज तुमच्या लेखनाबद्दल आम्हाला सांगा.
मग लेखनाचा आता पुढचा टप्पा असा झाला की बारावी नंतर मी डीएड केलं. त्यानंतर दोन वर्ष दुर्गम भागामध्ये आडले खुर्द नावाचं एक गाव आहे मावळ तालुक्यामध्ये, तिथं मी दोन वर्ष सर्व्हिस केली. अगदी दुर्गम भाग होता, मी तिथं स्वतः राहायचो, तिथं मी वर्गातच राहत होतो, वर्गातच राहायचो, स्वतःच हाताने स्वयंपाक करायचो, सगळं करायचो.
हा,
मला काहीच येत नव्हतं खरं तर, पण तिथं गेल्यानंतर मी शिकलो.
सगळं करायचं, सगळं शिकले.
म्हणजे कसं असतं परिस्थिती माणसाच्या,
म्हणजे तिथं विद्यार्थी येत होते का शिकायला?
हा तिथं दोनच वर्ग होते, पहिली ते चौथी शाळा होती, दोन शिक्षकी शाळा होती ती.
हा
आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरचे विद्यार्थी तिथे यायचे. पण मी त्यावेळेला माझं हार्डली एकवीस बावीस वय होतं, पण परिस्थिती असल्यामुळे आणि सरकारी नोकरी होती आणि घरच्या परिस्थितीमुळं मला ते करणं गरजेचं होतं, म्हणून मी तिथं एक वर्ष जाऊन अपडाऊन केलं. मी अगदी मला तीन तास जायला लागायचे, तीन तास यायला लागायचे, ट्रक टेम्पो जो काही मिळेल त्याने मी तिथं जात होतो, कारण त्यावेळेला काही सोयी नव्हत्या पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी. नंतर एक वर्ष मी तिथं राहिलो, मग स्वयंपाक येत नव्हता, असंच जे काही जमेल ते तसं मी करायचो आणि खायचो राहायचो. तिथं वर्गामध्येच राहिलो होतो मी. मला तिथं खूप दुर्गम भाग असल्यामुळे असं खोली वगैरे पण असं भाड्याने वगैरे असं काही प्रकारच नव्हता खरं त्यावेळेस. मग ते दोन वर्ष झाल्यानंतर मला सुदैवाने इथं खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये परत नोकरी मिळाली मला. मग त्याच्यातून बरंच त्याची रिटर्न टेस्ट होती, त्यात मी पास झालो, इंटरव्ह्यू मध्ये झालो. मग असं सगळ्या प्रोसेसमध्ये जाऊन मग मी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डात सर्व्हिसला लागलो. आणि दुर्दैव असं की मी नोकरीला लागलो दोनच महिन्यात माझे वडील वारले.
हा,
आणि त्याच्या आधीच चौऱ्याण्णव साली जेव्हा मी डीएड करत होतो त्यावेळेला तीन चार वर्षांच्या दुर्धर आजारानंतर माझ्या आईचं पण निधन झालं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. तेव्हा मी डीएडला होतो. ते दोन वर्ष खूप भयानक गेले माझे खरं तर, कारण आई पूर्णपणे म्हणजे तिला काहीच करता येत नव्हतं, बेडवरच होती. पण त्या अवस्थेतही मी ते डीएड पूर्ण केलं. आणि चौऱ्याण्णवला आई गेल्यानंतर अठ्ठ्याण्णवला लगेच माझे वडील गेले. त्याच्यानंतर माझ्या दोन बहिणी होत्या, त्यांची लग्न वगैरे या सगळ्या जबाबदाऱ्या भावाने आणि मी आमच्यावर आल्या.
आलं.
त्यामुळं मला पुढे M P S C, U P S C आणि मुळात ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या खरं त्या काळामध्ये काही. आणि घरच्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकल्यामुळे मला ते बाकीच्या गो गोष्टींचा विचार करण्याची संधीच मिळाली नाही. आणि मग अठ्ठ्याण्णव साली इथं लागलो, थोडंसं असं वाटलं होतं आता आपण नाही का आपल्या करिअर इतर ज्या आपल्या आवडीनिवडी आहेत त्याच्याकडे लक्ष देता येईल.
हा, त्या जपायला पाहिजे.
पण दुर्दैवाने मी लागलो नोकरीला आणि दोन महिन्यातच माझे वडील, दोन तीन महिन्यातच वडील पण अचानक गेले. मग त्याच्यानंतर मग आणखी परत दबाव आला माझ्यावर, घरची परिस्थिती, दोन बहिणी होत्या लग्नाला, लग्नाच्या होत्या अगदी.
त्याचा तुम्हाला वेगळा.
भाऊ आणि मी दोघंही मिळून मग त्यांचं लग्नासाठी मग आम्ही प्रयत्न सुरू केले. मग त्याच्यामध्ये माझे दोन तीन वर्ष परत त्यात गेले. त्यानंतर मग दुर्दैवाने दोन हजार दोन साली माझा भाऊ पण वारला मोठा. तर तोही अचानक म्हणजे अगदी वयाच्या पस्तीसाव्या वर्षीच तो हार्ट अटॅकने.
म्हणजे संघर्ष संघर्षच तुम्ही करत आले आतापर्यंत.
हा, जसं माझी दहावी झाली तर तिथपासून ते नंतर पुढचे जवळजवळ बारा तेरा वर्ष माझे ह्या सगळ्या सर्वायवल करण्यामध्ये स्वतःचं आणि कुटुंबाचं याच्यामध्येच गेले.
संघर्षामध्ये
त्यामुळे खरं तर मला इतर जे काही करायचं होतं करिअर ते करता नाही आलं.
ते सगळं.
म्हणजे अगदी हे एवढं शिक्षण घेतलं हे पण नशिबानेच मिळालं म्हणायचं. किंवा
आणि आता पण जे काही तुम्ही आज आहेत, जे साहित्यिक आहात, तर त्यामुळं म्हणजे ते पण म्हणजे तुमच्या ह्या गोष्टींमुळेच आज साध्य झालेलं आहे, तुमची चिकाटी.
हा, चिकाटी सोडली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आई वडिलांचे संस्कार, त्यामुळे कुठल्या वाम मार्गाला गेलो नाही. खरं तर आमच्या आजूबाजूचं वातावरण म्हणजे दारू, जुगार, भांडण, मारामाऱ्या, गुंडागर्दी यांनी व्यापलेलं होतं अक्षरशः. त्या तरी पण महत्वाचं म्हणजे शिक्षण, संस्कार आणि वाचन याच्यामुळे मी त्याच्यापासून लांब राहिलो. आणि खरं तर मला असं म्हणावंसं वाटतं की म्हणजे मी जो संघर्ष केलाय हा काय फार मोठा आहे तरी पण मला असं वाटत नाही. याचं कारण आहे की जेव्हा मी नंतर वाचन करायला लागलो, जगामध्ये इतर लोकांचे संघर्ष जेव्हा मी पाहिले, ऐकले, त्यावेळी मला असं जाणवलं की आपण आपल्या संघर्षाचा बाऊ करण्यात काही अर्थ नसतो.
संघर्ष आपला काही संघर्ष नाही,
आपल्यापेक्षाही भयानक परिस्थितीमध्ये काही लोक जगतात, समोर येतात, पुढे येतात, प्रगती करतात.
लोक जगत असतात.
त्याच्यामुळं खरं तर आता या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने तुम्ही मला बोलतं केलं म्हणून मी हे बोलतोय, नाहीतर मला तसं असं आपलं हे भूतकाळातल्या गोष्टी किंवा हे संघर्ष म्हणून कुणाला सांगावं.
पण प्रत्येक एक म्हणतो ना आपण, यशस्वी जी व्यक्ती होती तिच्या मागं काही ना काही संघर्ष असतोच आणि त्याशिवाय कोणी पुढे येत नाही, कारण ती जगण्याची एक दिशा मिळतच नाही त्याशिवाय.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच असतो, पुढे येत नाही. हम्म
आज तुम्ही तुमची परिस्थिती वाईट होती म्हणून तुम्हाला ती दिशा मिळाली, त्यामुळे आज तुम्ही इथं आहात.
हम्म हा नक्कीच. आणि नंतर मग असे एका पाठोपाठ एक माझ्या घरातले तीन लोक गेल्यामुळे तसं बघितलं तर मानसिकदृष्ट्या मी खूपच त्यावेळेला हादरून गेलो होतो म्हणजे.
हे मानसिक
आणि त्यातनं बाहेर पडणं ही हा सुद्धा माझ्या दृष्टीने खूप म्हणजे अवघड काळ होता. काळ पण खूप कठीण होता मानसिकदृष्ट्या. आपण ह्या सगळ्या गोष्टी पचवणं, हे सगळे धक्के आणि त्यातनं पुन्हा सुरक्षितपणे बाहेर येणं, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, हे याच्यासाठी पण म्हणजे खूप खूपच म्हणजे त्यासाठी करावं, संघर्ष करावा लागतो.
ते स्ट्रगल करावाच लागतो.
आणि पण ईश्वर कृपेनं आणि चांगल्या संस्कारामुळे म्हणा किंवा चांगल्या कर्म असतील काही आई वडिलांचे माझे, पण त्यातूनही मी त्या त्या टप्प्यातूनही बाहेर आलो. आणि नंतर मग माझ्या लेखनाचे मला मग थोडीशी वाट दिसायला लागली की आता आपण हे करायला हवं.
हा,
जे जवळजवळ म्हणजे माझ्या जवळजवळ पंधरा वर्ष त्याच्यामध्ये गेले खरं बघितलं तर माझ्या संघर्षामध्ये. त्यामुळं माझं हा म्हणजे जे लेखन मग मी एक छंद म्हणून करत होतो त्याला मी एक करिअर म्हणून नक्कीच दिशा देऊ शकलो असतो जर माझ्या आयुष्यामध्ये हा सगळा बॅड पॅच आला नसता, वाईट काळ आला नसता तर.
तिथून पुढे तुम्ही सुरुवात. हा हा नसतं.
आणि अज्ञानही होतं पालकांचं, तर मार्गदर्शन असण्याचा प्रश्नच नव्हता. आजूबाजूलाही काही तसं कोणी मार्गदर्शन करणारं नव्हतं.
पण पंधरा वर्ष गेल्यानंतर मला वाटलं की काही हरकत नाही, आता जे गेलेले दिवस आहेत त्याच्याबद्दल दुःख करण्यात किंवा रडण्यात काही अर्थ नाही.
जे आहे त्याच्यामधून सुरुवात केली तर बेटर.
हा, आत्ता हा क्षण आपल्याला आहे ना, मग इथून पुढचा काळ आपला आहे असं आपण समजूया आणि सुरुवात करूया.
आणि हाच एक प्लस पॉईंट आहे, पॉझिटिव्ह तुम्ही विचार केला.
हा, मग तो विचार केला, कारण मी विचार केला की हा मानवी जन्म परत आपल्याला मिळेल की नाही त्याची काही गॅरंटी नाही, आणि परत रडत बसण्यात आपण उर्वरित आयुष्य घालवण्यापेक्षा ह्या टप्प्यापासूनच आपला जन्म पुनर्जन्म झाला असं समजून आपण सुरू करू. बाकी यश अपयश किती मिळेल तो नंतरचा भाग झाला, पण परमेश्वरानं आपल्याला जर ही देणगी दिलेली आहे तर त्या देणगीसाठी कष्ट घेणं, मेहनत घेणं आणि त्याच्या त्या वाटेवर वाटचाल करणं हे आपलं कर्तव्य आहे.
नंतरचा भाग.
आणि ह्या हेतूने मग मी प्रथम माझी एक कादंबरी लिहिली, ती दोन वर्ष नावाची. मग मागाशी सांगितल्याप्रमाणे मी तिथं जे मावळमध्ये दोन वर्ष नोकरी केली त्याच आधारावर पण मी काल्पनिक कादंबरी लिहिली आणि मग तिथून माझ्या लेखन प्रवासाला सुरुवात झाली.
हा हा तुमची सगळ्यात गाजलेली कादंबरी की आतापर्यंत ती प्रकाशित झाली?
ती दोन वर्ष ही कादंबरी माझी खूप गाजली, अगदी महाराष्ट्रात सगळीकडे गेली आहे. मुंबई, अमरावती, तिकडनं पालघर वगैरे ठिकाणावर मला त्याच्या संदर्भात प्रतिक्रिया येतात चांगल्या प्रकारच्या. त्यानंतर माझी एक लास्ट बेंच कादंबरी आहे, ती झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यां मुलांच्या जीवनावर आहे, म्हणजे ते झोपडपट्टीतल्या मुलांचा संघर्ष, तिथली व्यसनाधीनता, गरिबी या सगळ्यातनं कशी ती मुलं पुढे येतात याच्यावरची कादंबरी आहे.
संघर्ष.
त्यानंतर माझी युरेका नावाची विज्ञान कादंबरी आहे, ती कादंबरी पण खूप चांगली चालली आहे, फॅन्टसीवर आधारित आहे. फाशा नावाची एक कादंबरी आहे, ती फासेपारधी जमात जी आहे त्यांच्या संघर्षावर आहे, म्हणजे वंचित आहे फासेपारधी जमात, त्या लोकांच्या जीवनावर आणि सध्याचा जो काळ आहे महाराष्ट्रातला या लोकांकडे पाहण्याचा किंवा त्यांचा संघर्ष, असं सगळं त्याच्यामध्ये आहे.
हा, म्हणजे वंचित म्हणतात आपण. हम्म.
आता माझी एक नवीन कादंबरी M P S C U P S सीचे जे विद्यार्थी असतात जे पुण्यामध्ये येतात मोठ्या संख्येनं, आपलं एम पी एस मधून यू पी एस मधून काहीतरी आपल्याला मोठा अधिकारी बांधता येईल आणि आपल्या कुटुंबाची विवंचना नष्ट करता येईल, असे शेतकरी गरीब कुटुंबातले विद्यार्थी पुण्यात येतात, पाच पाच सहा सहा वर्ष राहतात, संघर्ष करतात, पण फक्त एक पर्सेंट मुलांना, हार्डली एक पर्सेंट मुलांना त्याच्यात यश मिळतं.
हो हो, संघर्ष करतात.
बाकीचे नव्याण्णव पर्सेंट जी मुलं आहेत त्यांचे बऱ्याच वेळेला खूप ते वेगवेगळ्या दिशांना जातात, काही अंमली पदार्थांच्या व्यवसायात जातात,
हो, डिप्रेशन मध्ये जाऊन ते चुकीच्या मार्गाने वळतात.
हो हो डिप्रेशन मध्ये जातात, काही मुली म्हणजे असं म्हणू नये पण व्यवसाय व्यवसायामध्ये सुद्धा जातात, असंही मी वाचनामध्ये आहे.
खर्च भागवण्यासाठी त्यांना ती कामं करावी लागतात.
करावे लागतात नाईलाज, आणि शेती वगैरे घरची विकतात पालक त्यांच्यासाठी, मग काही जण मग गुन्हेगारीकडे वळतात. म्हणजे हे जे सगळं मी अभ्यास केला याचा आता अलीकडच्या काळामध्ये, वर्तमानपत्रातल्या बातम्या, काही लोकांचे स्वतःचे अनुभव, आणि मग मला असं वाटलं की नाही का आपल्याला एकच चांगली बाजू दिसते की मुलं एमपीएससीतून युपीएससीतून मोठे अधिकारी बनतात, नक्कीच होतात ते, त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल आपण आदर बाळगायलाच पाहिजे, त्यांचे कष्ट असतात, मेहनत असते. पण ह्या नव्याण्णव टक्के जे विद्यार्थी आहेत त्यांच्या आयुष्याची जी वाताहत होते ती होऊ नये म्हणून आपण काहीतरी लिहायला पाहिजे त्या संदर्भात.
त्यांना करायला.
म्हणून मी आता एक नवीन कादंबरी माझी पुढच्या महिन्यात येते आहे. एमपीएससी युपीएससीच्या या विद्यार्थ्यांना इतरही पर्याय असतात जीवनामध्ये, आपल्याला एकच आपण डोक्यात ठेवून चालणं योग्य नाहीये मला असं वाटतं.
हो हो.
जर त्या तो एक भाग मानला पाहिजे.
हा, म्हणजे तो एक भाग मानला पाहिजे त्यांनी की नाही झालं तर नाही झालं, दुसरे पण पर्याय आहेत आपल्यासाठी.
खूप आयुष्यामध्ये खूप पर्याय असतात.
आणि अजून एक मी असं वाचलंय की ते एक तीन chance M P S C U P S C chance देत राहतात मुलं. जर जर प- म्हणजे असं आहे की त्यांनी ते आपल्याला त्यांना कळायला पाहिजे की आपल्याला इतक्यापर्यंत जर झालं तर ठीक आहे, कारण मग त्यांना कळतं की इतके वर्ष वाया गेल्यानंतर पुन्हा बॅकआउटला जायचं म्हटलं की त्यांना ते डिप्रेशन येतं, आपण एवढे वर्ष आपले दिले त्याच्यात.
हा, नाही नाही, हो हो हो, अगदी अगदी,
हे तिथंच त्यांना काहीतरी कळायला म्हणजे स्वतःच्या बुद्धीने त्यांनी तिथं थांबलं पाहिजे की इथं नाही होते, दुसऱ्या मार्गाने त्यांनी निवडलं पाहिजे.
हा, थांबलं पाहिजे. हा, म्हणजे एक ठराविक लिमिट दोन तीन वर्षाचा, फार तर तीन वर्षाचं ठेवून नंतर आपण इतर ए बी सी डी असे प्लॅन आपल्याकडे असायला हवेत.
हा,
कारण खरं बघितलं तर माझं म्हणजे त्या पुस्तकात वाक्यच आहे की आपण जिवंत असणं हेच मोठं यश आहे.
मोठं यश आहे.
म्हणजे मी त्या पुस्तकातलंच वाक्य तुम्हाला सांगितलं, कारण आपण जगतो ह्या सगळ्या परिस्थितीचा सामना करून, हे मोठं यशच असतं ना आपलं.
तुम्ही म्हणजे कोणी कोणी क्रॉस करतात एमपीएससी युपीएससी, पण त्यांना ते मनासारखं यश मिळत नाही म्हणून ते पुन्हा त्याला पुन्हा तीन चार वर्ष देत राहतात.
हा
म्हणजे इथं त्यांनी स्टॉप व्हायला पाहिजे हे त्यांना कळायला पाहिजे.
हा, माझं असं मत आहे की पालकांनी विद्यार्थ्यांनी आपल्या क्षमता ओळखाव्यात आणि त्या क्षमतांनुसार जर आपल्याला ती गोष्ट शक्य होत नाही असं जाणवलं तर आपण इतरही पर्याय अवलंबले पाहिजे.
हा,
कारण आपल्यामध्ये खूप पोटेन्शियल असतं माणसामध्ये, इतरही गोष्टी तुम्ही यश मिळवू शकता, हा, सगळं करू शकता.
शून्यातून उभं करू शकतो तो माणूस.
कारण शेवटी आज जीवन प्रवास आहे, इथं तुम्हाला आयुष्यभर स्वतःला घडवावं लागतं आणि चिकट खूप ठेवावी लागते.
आणि अजून एक असं आहे की अं, मी जसं ऐकलंय आता, जसं आपण बघतो की कोचिंग क्लासेस जे एमपीएससी युपीएससी युपीएससीचे साठी जे चालू झालेले आहेत, तर ते त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे ते क्लासेस खरंच त्या विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवतात का त्यांची दिशाभूल करतात?
कसं आहे, आता व्यवसाय म्हटलं की त्याच्यामध्ये चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी असतात. चांगले चांगले क्लासेस पण आहेत, मार्गदर्शन करतात विद्यार्थ्यांना, अभ्यासिका आहेत पुण्यामध्ये, जवळजवळ तीन लाख विद्यार्थी दरवर्षी पुण्यामध्ये येतात महाराष्ट्रातून सगळीकडनं. मग त्याच्याशी संबंधित व्यवसाय आहेत, म्हणजे अगदी मेस आहेत, त्यानंतर अभ्यासिका आहे, ट्युशन्स आहे, वेगवेगळे आहे, त्याच्यावर बिझनेस तो एक झालेला आहे. आता त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी असतात, काही काही बिझनेस म्हणूनही करतात, त्यांच्या त्या गरीब विद्यार्थ्यांना परवडत नाही आणि मग ते शेती विकून घरदार विकून ते सगळं करतात.
त्यांची फीज लाखोंच्या वरती आहे. पण हे चुकीचं आहे ना.
मग ह्या गोष्टी पण नाही व्हायला पाहिजे. अगदी या बरोबर आहे.
म्हणजे कोचिंग क्लासेस बिझनेस करतात,
हा, ते त्यांचा बिझनेस करतात, ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय.
पण त्यांनी योग्य मार्गदर्शनही केलं पाहिजे ना विद्यार्थ्यांना.
हा, हे अगदी अगदी बरोबर आहे. पण आता कसं आहे, इतके व्यवसाय वाढलेले आहे त्याच्यामध्ये की काही चांगलं करतात काही नाही करत आहे, पण आता ते त्या विद्यार्थ्यांनाच ते समजायला हवं, पालकांना कळायला हवं. म्हणून तर मग त्याच्यामध्ये त्या कादंबरीमध्ये मी या गोष्टी मांडलेल्या आहेत की तुम्ही तुमची सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवा, चिकाटी ठेवा, कारण आत्महत्याही खूप विद्यार्थ्यांच्या होत आहेत यामधून. आता मगाशी सांगितलं, जिवंत राहणंच जर यश असेल तर तुम्ही जिवंत राहून वेगवेगळ्या गोष्टी करून पण तुम्ही चांगलं जीवन जगू शकता, पण जीवन संपवणं हा त्याच्यावरचा पर्याय कधीच असू शकत नाही. पुरस्काराबद्दल आता माझ्या पाच कादंबऱ्या झालेल्या आहेत, सहावी येथे आहे, दोन कथासंग्रह माझे आलेले आहेत. माझे
अ, तुमच्या कोणत्या कादंबरीला किंवा कोणत्या कथ लेखनाला पुरस्कार मिळालेला आहे?
माझ्या लास्ट बेंच या कादंबरीला आता मगाशी सांगितलं तुम्हाला मी, झोपडपट्टीतल्या मुलांच्या जीवनावर आहे, तिला साहित्य कला प्रसारणीचा पुणे यांचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे मला वर्डस्मिथ पब्लिकेशनचा नवोदित साहित्यिक म्हणून पण पुरस्कार मिळालेला आहे. खडकी कॅन्टोन्मेंट कामगार संघर्ष सेनेचा आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे पुरस्कार आदर्श शिक्षक म्हणून मिळालेले आहेत. आणि इतरही छोटे मोठे आहेत. पण आणि महत्वाचं म्हणजे मी फक्त लेखन नाही करत, तर काव्य.
समाजाच्या आणि तुम्ही लेखन पण पण त्या लेखनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही समाजाच्या प्रश्नांवर पण अ, म्हणजे अ, दृष्टिकोन टाकता ना.
नक्कीच नक्कीच माझा उद्देशच आहे की केवळ मनोरंजन म्हणून नाही लिहायचं, समाजाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत की ज्याच्यामधून आपण काहीतरी आपल्या परीनं ईश्वरानं आपल्याला ही जी देणगी दिलेली आहे लेखनाची, त्या माध्यमातून मग ते कवितांच्या माध्यमातून मी करतो, कादंबऱ्यांच्या कथांच्या माध्यमातून त्या विषयांना वाचा फोडण्याचं काम आणि माझ्या परीनं चांगलं समाजाला त्याच्यातून विचार देण्याचं काम असं मी करतो आणि त्या उद्देशानेच माझं हे चालू आहे.
नाही. हम्म. काम करता.
केवळ मनोरंजन म्हणून नाहीये, सामाजिक बांधिलकी ही लेखकानं साहित्यिकानं जपायलाच हवी आहे अशी माझी स्वतःची वैयक्तिक भावना आहे यामध्ये.
गाथा संघर्षाची या चॅनलमधून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
पुन्हा एकदा गाथा संघर्षाची या चॅनलवर मला बोलवल्याबद्दल आदरणीय निकिता मोरे मॅडम यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की या माध्यमातून तुम्ही अशा संघर्षमय जीवन जगणारे खूप लोक आहेत आपल्याकडे, लाखो करोडो लोक आहेत, पण तुम्ही अशा लोकांना व्यासपीठावर आणताय आणि त्या माध्यमातून समाजाला किंवा जे खचलेले जे वाताहत झालेले लोक आहेत त्यांना एक प्रकारे तुम्ही शक्ती देण्याचं, ऊर्जा देण्याचं काम करताय की ह्या संघर्षातून सुद्धा चांगल्या काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचं जीवन संपवू नका, वाम मार्गाला जाऊ नका, संयम ठेवा, चिकाटी ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर एक चांगलं जीवन, चांगलं यश नक्कीच तुमची वाट पाहत असतं, हे तुम्ही याच्यातून दाखवताय आणि म्हणून मला याबद्दल आदर वाटतो तुमच्याबद्दल, तुमच्या चॅनलबद्दल. मी सर्व बघणाऱ्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की आपलं जिवंत राहणं हेच आपलं खूप मोठं यश असतं, कारण परमेश्वराने आपल्याला माणूस म्हणून या जगामध्ये पाठवलंय. लाखो करोडो जीव आहेत, वनस्पती आहेत, त्यातनं आपल्याला माणसाचा जन्म मिळाला, याबद्दल आपण ईश्वराचे आभार मानले पाहिजेत आणि छोट्या छोट्या गोष्टी डोरून न खचता, न निराश होता वेगवेगळे पर्याय अवलंबून जास्तीत जास्त सुखदायी, आनंददायी, समाधानी जीवन कसं जगता येईल याकडे आपण वाटचाल केली पाहिजे. कारण केवळ पैसा, केवळ भौतिक सुख म्हणजे यश नाहीये असं मला वाटतं. पैसा आवश्यक आहे, पण आवश्यक जीवन जगण्यासाठी जेवढा आहे तेवढा मिळवून आपण आपलं जीवन समाधानी आणि आनंदी करण्यासाठी आपले वेगवेगळे छंद असतील, सामाजिक बांधिलकी असेल, समाजात खूप लोक आहेत की ज्यांना आपली गरज असते वेगवेगळ्या माध्यमातून, त्यांच्यासाठी पण आपण थोडंसं काहीतरी आपला बहुमोल छोटासा वाटा आपला खारीचा का होईना पण देण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. कारण या समाज आहे म्हणून आपण आहोत, देश आहोत आहे म्हणून आपण आहोत, त्यामुळं त्याचंही काही आपण देणं लागतो या भावनेतनं आपण काम करायला हवं. निराश होऊ नका, संयम चिकाटी सोडू नका, आपल्या स्वतःला घडवत राहा, चांगल्या मित्रांची संगत धरा, चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, कारण त्यांच्याबरोबर राहणं हे सुद्धा एक शिक्षण असतं. केवळ शाळेमधून शिक्षण घेतो म्हणजे आपण परिपूर्ण होत नसतो. समाजात असे खूप चांगले लोक असतात, त्यांच्याकडूनही आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळत असतात आणि आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर आपल्याला यश मिळवण्यासाठी प्रयत्न करता येतो. अगदी शंभर वर्षाचे जरी तुम्ही असाल तरी पुढचं जे काही तुम्हाला तास मिळतील, दिवस मिळतील, वर्ष मिळतील, त्यातही तुम्ही चांगला काहीतरी ठसा ह्या जगामध्ये उमटवून जाऊ शकता असं मला नक्कीच वाटतं.
क्षण म्हणजे क्षण क्षण जगलं पाहिजे.
प्रत्येक क्षण क्षण जगलं पाहिजे. चढ उतार येत असतात, हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे, संघर्ष अविभाज्य भाग आहे. श्रीमंत असो गरीब असो प्रत्येकाला संघर्ष आहे, त्याचं स्वरूप फक्त वेगळं आहे. त्याच्यामुळं संघर्ष आला म्हणून वाईट मार्गाला जायचं, व्यसनाधीन व्हायचं, आत्महत्या करायची, ह्या नकारात्मक गोष्टींकडे जाणं हे मला वाटतं योग्य नाहीये. ह्या सगळ्यांमधून शिक शिकायचं, धडा घ्यायचा आणि नवीन वाटांवर पुन्हा नव्या जोमानं चालत राहायचं, ह्यालाच तर खऱ्या अर्थाने जीवन म्हणतात ना.
हो सर. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला भेट दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तुमचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.